सायबर पोलीस स्टेशनमध्ये चार एफ आय आर दाखल केलेली आहे यामध्ये जे प्रथम एफ आय आर आहे सत्तावीस बाय दोन हजार पच्चीस यामध्ये जे औरंगजेब यांच्या विरोधात जे आंदोलन झाला होता त्या आंदोलनाचा जे व्हिडिओ लोकांनी तयार केला होता आणि त्या व्हिडिओवर त्यांनी चुकीची माहिती देऊन दंग दंगा फडवण्यासाठी त्यांनी चुकीची माहिती देऊन ते व्हिडिओ व्हायरल केलेला होता ज्यामुळे ते हे दंगा झाला त्याच्या अनुषंगाने ज्या ज्या लोकांनी आता केला होता त्याच्यावर एफ आय आर दाखल केलेली आहे याच्या व्यतिरिक्त अठ्ठावीस बाय दोन हजार पच्चीस एक एफ आय आर दाखल केलेली आहे ज्यामध्ये जे दंगे झालेले होते आणि पोलिसांवर जे पत्थरबाजी झालेली होती त्याच्या त्यांनी व्हिडिओ तयार करून आणि सगळ्या लोकांमध्ये पडत त्यांना स्प्रेड केला ज्यामुळे फर्दर ते व्हायलेसला इन्साईट झाला त्याच्यावर एक अठ्ठावीस बाय दोन हजार पच्चीस एफ आय आर दाखल केलेली आहे याच्या व्यतिरिक्त उनतीस बाय दोन हजार पच्चीस अशी एफ आय आर दाखल केली आहे ज्याच्यावर त्यांनी वेगवेगळ्या प्रकारची या व्हायलन्सवर टीका टिप्पणी केली आणि त्यांना ऑफेन्सिव्ह कमेंट्स त्यांनी केले त्याच्यावर अनतीस बाय पच्चीस असा गुन्हा दाखल केला आहे आणि तीस बाय पच्चीस यामध्ये ज्या लोकांनी जे व्हायलन्स झाला होता त्यांनी त्यांना ग्लोरीफाय केला आणि ते व्हायलेन्सवर वेगवेगळ्या प्रकारची टिप्पणी केली ज्यामध्ये फॉर एक्झाम्पल त्यांनी असं लिहिलं की ते सरतंस जुदा आणि या प्रकारची टिप्पणी त्यांनी हे जे पोलिसावर व्हायलेन्स झाला आणि दोन समुदायामध्ये व्हायलन्स झाला त्यांना त्यांनी ग्लोरीफाय केला आणि फर्दर व्हायलेन्सला बनण्यासाठी आणि एक संवर्जित ॲक्टिव्हिटी बनण्यासाठी त्यांनी अशा प्रकारची पोस्ट त्यांनी व्हायरल केले त्या सगळ्यावर हे चार गुन्हे काल दाखल केलेले आहे याची जे याचे व्यतिरिक्त बरेचशी दुसरी प्रोफाईल्स पण आहे त्याची आमची स्टडी चालू आहे आणि त्यांना पण आम्ही या चार गुन्ह्यामध्ये ॲड करणार आहे आणि या सगळ्यांची माहितीसाठी आम्ही फेसबुक इंस्टाग्राम ट्विटर आणि यूट्यूब त्यांना सगळ्यांना पत्र लिहिलं आहे आज ते माहिती येऊ शकतात कारण त्याच्यामध्ये बहात्तर तासाच्या ते टाईम लागतो आणि हे सगळे जे पोस्ट आहे यामध्ये अराऊंड फिफ्टी सिक्स्टी पर्सेंट पोस्ट डिलीट पण झालेले आहे आणि जे जे रिमेनिंग आहे त्यांच्या डिलिशनच्या प्रोसिजर पण चालू आहे टोटल किती आरोपी आहे यामध्ये आता जे एफ आय आर काल दाखल केलेली आहे यामध्ये पन्नास पन ते वर आरोपी आहे पण आता तेमध्ये त्यामध्ये फर्दर ॲड्स होणार आहे कारण काल रात्रीच्या जे टोटल पोस्ट होते ते अराऊंड टू हंड्रेड होते जे आयडेंटिफाय केलेले होते त्याची माहितीसाठी आम्ही मेज पाठवलेले आहे तर त्या अनुषंगाने हे आरोपी ऍड होणार आहे नाही त्याचा आता काही ते एस्टॅब्लिश झालेला नाही आहे कारण आता ते तपास चालू आहे जर ते त्यांची प्रोफाईलमध्ये कोणी कंट्रीचं नाम लिहिलं आहे तर ते जिनियन आहे की चुकीच्या आहे ते काय ते आम्ही तपास करतो आणि तो व्हिडिओ व्हायरल होत होता तर मग हे पोलिसांना पोलीस विभागाला कसं नाही हे जे व्हायरल होत होता ते व्हिडिओला डाऊन करण्यासाठी ते टाइम लागतो आणि त्याची इन्फॉर्मेशन घेण्यासाठी पण टाईम लागतो कारण आता पण जे सगळे व्हिडिओ ते आम्ही पाठवलेले आहे फेसबुकला आणि इंस्टाग्रामला आणि जे ॲक्स आणि यूट्यूबला त्याची माहिती आतापर्यंत आलेली नाही आहे आणि त्या जे व्हिडिओ होता त्या व्हिडिओमध्ये ते कोणती चादर होती त्याच्यासाठी हे सायबर पोलिसांच्या ते हे ते त्यामध्ये ते माहिती येत नाही आहे पण हे जे व्हिडिओ त्यांनी तयार केला आणि त्या व्हिडिओ तयार करून त्यांना त्यांनी स्प्रेड केला आणि त्यांच्या जे हे स्प्रेड करण्यासाठी आणि त्याच्यानंतर जे जा व्हायलन्ट झाला त्यामुळे हे एफ आय आर दाखल झालेली आहे पण त्यांनी जे व्हिडिओ तयार केला आणि त्यांनी जे सोशल मीडियावर स्प्रेड केला कारण सोशल मीडिया म्हणजे फक्त फेसबुक इंस्टाग्राम ट्विटर आणि यूट्यूब नाही आहे ते मोठा एक व्हॉट्सअप आहे आणि व्हॉट्सअपमध्ये मॉनिटरिंग करणं काही हे एवढा सोपं काम नाही आहे ते स्प्रेड होतात ते प्रायव्हेट ग्रुप्स आहे प्रायव्हेट चॅट ग्रुप्स आहे त्यांचे ब्रॉडकास्ट ग्रुप्स आहे थे होता, अ, ते स्प्रेड होतात नंतर त्यांच्या मोबाईल वरून ते डिलीट करण्याची प्रक्रिया आहे ते असं नाही आहे प्रोफाईल तर सगळी आहे आम्ही तुम्हाला प्रेस नोटमध्ये देतो पण जे हे आहे ऑरिजिनेट तर नागपूर झालेले आहे जे ऑरिजिनेट झालेले आहे नंतर ते काही बाहेरचे लोक पण आहेत त्यांनी जे शेअर केलेलं आहे आणि त्यांनी त्यामध्ये काही लोक असे पण आहे ज्यांनी हे व्हायलन्सला ग्लोरीफाय केलेलं आहे जे तुम हा ते प्रोफाईल वगैरे सगळे आहे यामध्ये आम्ही दे त्याची माहिती घेतो ते आम्ही कसं सांगू शकतो जेव्हा त्यांची इन्फॉर्मेशन येणार नाही पण ते नागपूरचं नाही आहे त्यांचे प्रोफाईलमध्ये असं ते लिहू शकतात की ते बांगलादेश आहे की किंवा हे कंट्री आहे पण त्यांना व्हेरीफाय करण्याची हे गरज आहे पुढे इकडे बघा बघा खानच्या फेसबुक मध्ये आहे बांगलादेश आणि इतर ज्या ठिकाणून काही पेजेस चालवले आहे आणि त्या ठिकाणी मजकूर जो आहे अतिरेकी सारखा मजकूर आहे जिहादी सारखा मजकूर आहे असे किती पेजेस तुम्ही ब्लॉक केलेले आहेत त्यामध्ये देशाविरुद्ध कृती सगळे सगळे पेजेस जे आहेत जे वर आम्ही त्यांना आम्ही आयडेंटीफाय केलेले आहे सतरा तारीख अठरा तारीख उन्नीस तारीख आणि आता बीस तारीख झालेली आहे सतरा अठरा उन्नीसचे सगळे जे पेजेस पेजेस आम्ही अँटिफाय केले आहेत सगळे के सगळे आम्ही त्या एजन्सीला पाठवलेले आहे ब्लॉकिंगसाठी आणि त्यामध्ये पन्नास पर्सेंट पेजेस पन्नास पर्सेंट पोस्ट ब्लॉक पण झालेले आहे आणि ते नंतर ते सगळे होणार आहे यामध्ये जे फईम फैम खान जे आहे ते आरोपी ते आमच्या गुन्हेमध्ये पण तीस बाय पच्चीसमध्ये आरोपी आहे आणि त्याच्यावर पण हे जे सेक्शन एक सो आहे ते पण लाभलेलं आहे